नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहरात सुभाष रोडवर नवीन कपड्याचे दालन. सुभाष रोड, परभणी, जैन मंदिर समोर, परभणी. परभणी शहरातील जैन मंदिरासमोर, सुभाष रोड, परभणी या ठिकाणी एफ झोन या नवीन कपड्याच्या शोरूमचे उद्घाटन संपन्न झाले. दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या नवीन कपड्याच्या शोरूमचे उद्घाटन करण्यात आले. या दुकानाचे शोरूमचे मालक सय्यद फैजल यांनी या झोन शोरूमची सुरुवात केली आहे. यावेळी या नवीन शोरूमला भेट देण्यासाठी सय्यद फैजल, सोयब अन्सारी, जुबेर खान, शेख सरफराज, रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा उपाध्यक्ष रहमान अन्सारी, शेख आयान, शेख समीर, अफराज अली, सय्यद वाजद आदींची उपस्थिती होती. सुभाष रोडवरील एफ झोन या नवीन कपड्याच्या शोरूमसाठी कमीत कमी किमतीमध्ये आणि जास्तीत जास्त व्हरायटीमध्ये कपड्याच्या शोरूममध्ये कपडे उपलब्ध आहेत. T shirt, pant, T shirt, baggy jeans, शर्टमध्ये checks T shirt, shirt collar fit आदीसह विविध प्रकारच्या कलरमध्ये कपड्यांच्या नवीन व्हरायटीज उपलब्ध आहेत. एक वेळ अवश्य भेट द्या. F zone showroom, Subhash road, Parbhani.
मेरा नाम सय्यद फजल है, जो कि आज हमारे नई शॉप की ओपनिंग हुई है. हमारे शॉप का नाम एफ झोन, जो कि सुभाष रोड अपोजिट जैन मंदिर के सामने है. हमारे पास सभी वैरायटी के कपड़े मिलेंगे आपको, सस, सस्ते से लेके हाई वैरायटी तक आपको मिलेंगे. उस हिसाब से आप एक बार आइए, विजिट कीजिए, पसंद आएंगे आपको कपड़े, आप लेना.
धन्यवाद.
पे प्रीमियम क्वालिटी क्लोथिंग ब्रांड. ये शॉप का एड्रेस आपको रहेगा सुभाष रोड, अपोजिट जैन मंदिर, बिसाइड सैमसंग शोरूम. अपने पास हर वैरायटी के कपड़े हैं, आपको अलग अलग वैरायटी मिलेंगे, जैसे mom fit, straight fit, baggy jeans और अ, कपड़ों के अंदर, शर्टों के अंदर आपको हर किस्म की वैरायटी, चेक्स, प्लेन शर्ट वगैरह और टी शर्ट्स के अंदर आपको डाउन शोल्डर मिलेंगे और प्लेन टी शर्ट्स वगैरह मिलेंगे. तो और जो रेट भी रहेगा ना, वो रेट भी बहुत अच्छा रहेगा.
और क्या?
लोवेस्ट रेट पे अपन ने स्टार्ट करा हुआ है. आज छब्बीस सितंबर दो हज़ार पच्चीस को अपने एफ जोन प्रीमियम क्लोथिंग की इनॉग्रेशन हुआ है. कृपया करके आइए, विजिट कीजिए शॉप पर.
ओके, चलो, अभी एक जन मरा.
स्टार्ट करू.
हाँ.
आज आपल्या एफ झोनचा इथं उद्घाटन झालेलं आहे. हे आहे सुभाष रोडवर अपोजिट जैन मंदिरजवळ. इथं आहे तर सगळ्या प्रका प्रकाराचे कपडे अवेलेबल आहेत. कोरियन वेअर आणि मॉम फिट, बॅगी, त्यानंतर नॅरो बॉटम जीन्स. त्या टी शर्ट्समध्ये आपल्याकडं कॉलर फिट आहे, अ, कॉलर फिटसोबत डाऊन शोल्डर आणि नॉर्मल प्लेन टी शर्ट्स पण आहेत आणि त्यासोबत आपल्याकडे शर्ट आहेत खूप सारे. शर्ट्समध्ये प्लेन, चेक्स, कॉलर प्रत्येक प्रकाराचे आपल्याला मिळेल. आपली शॉप हे तर अ, सुभाष रोडजवळ आहे आणि इथं कमीत कमी किमतीमध्ये आपल्याला चांगले चांगले कपडे भेटतील, तर नक्की भेट द्या.
दिनांक सव्वीस रोजी ॲफझॉनचे दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे. इथं खूप चांगले कपडे आहेत आणि कमीत कमी किमतीत आहे. तर मी अशी परभणीकरांना अशी विनंती करतो की त्यांनी एक वेळेस अवश्य भेट द्यावा आणि हा रेट फार खूप सुंदर आणि कमीत कमी रेटमध्ये आहे. आणि माझ्यातर्फे, रुग्णाक्षर समितीतर्फे, माझं नाव शेख सरफराज आहे, यांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.